मुग मुग चांगला.
किती
छान आहे तो.
किती ना?
तू त्याला मी खा, मला खात होतो, मग त्याला सगळं फोडून टाकायला.
हो, टाकू दे सगळं टाक, तू बी टाक.
मला मग तुला मुरमुरे.
मग मुरमुरे.
भेळ भेळ.
भेळ काय काय टाकायचं म्हणजे?
मग टमाटे आणि एक कांदा, मीठ आणि लसूण आणि
वा वा, मस्त. हां.
हे बी टाक, टाक त्याच्यात.
काय करायला?
आम्ही भेळ करायला भेळ.
करायलीस?
थांब, टाकून दाखवतो.
काय करतीस?
या टाकायचं, कांदा टाकायचा.
मग कांदा टाकतेस म्हणजे?
टाकून दे.
अगं बाई, काय करतीस तू?
टाकून दे.
ते सांग तिथं, तिथं सांग ना कांदा टाकायचा म्हणून.
हा कांदा टाकायचा.
अजून अजून अजून
टमाटर टमाटर.
आणि
टमाटर टाक. हा बस.
थोडं चवीपुरतं मीठ टाका.
बस. सांग मीठ टाकायचं म्हणून सांग.
देखी.
याला हलवा.
सांग ते टाक.
खातो.
तर काय करायचं मग?
सांग की त्याला मीठ टाकायचं म्हणून.
मिक्स करायचं.
त्याला टाक.
तू काय करायली सांग ना मला.
तू टाक, तू टाक.
हा, देतो.
कितीस की?
हा,
देतो.
नाही नाही, त्या मुरमुरा मीठ गेलं.
आणि ते कसं लागतं या?
मग हे मीठ टाकायचं का?
छान द्या.
हा, सांग तिथे सांग चवीपुरतं मीठ म्हण.
सोपं मीठ.
टाका.
टाकू दे सगळं.
टाकू दे सगळं.
हा नाही नाही, खरंच नाही खट.
खतणार ना?
थोडंसं तेल टाका
थोडंसं तेल टाकायचं का?
थोडंसं. हा बस
हा, बस बस बस.
झालं.
हलवा.
ते लिंबू देते.
मिक्स करायचं का?
झालं बस.
मिक्स करायचं का मग त्याला? वा वा.
टाका मग.
टाक की त्याच्यात.
काय करायची स्वयंपाक?
दादा बस ना ते.
लिंबू टाकायचं का मग?
पिऊ स्वयंपाक करते का ग?
टाका टाका.
मी टाकू मग?
टाकलं.
टाकायची का वाट नाही.
बस.
या.
मिरच.
येतात टाकून टाकलं त्याच्यात.
हो तीन टाक, तीन टाक.
आलं मग त्याला.
इकडे दे. इकडे दे, इकडे दे.
थोडं मीठ
थांब.
थोडंसं मिरचू टाकायचं का मग?
माझ्या डोळ्याला लागणार की.
जास्त टाक, टाक जास्त टाक.
आणि टाक.
थांबा, द्या टाकू. माझ्या डोळ्यात तिला जाईल काय?
तेवढंसं दिसायला जाय ना. टाक अजून टाक. हे सपक झालाय मिरची. टाक.
हा, दे, दे.
काही ना झाले.
हा, बस झालं आता.
मीठ लागलंय बघू.
तू खाऊन बघ की.
तू काय घे.
हम्म.
आता
तू खाऊन बघ.
वा
मी खाऊन बघतो.
हा, काय बरं मीठ लागलं का सांग.
बघ बरं.
कांदा आहे काय?
वा,
कसं झालं?
हा.
कसं झालं? मीठ लागले का?
एकदम मस्त झालं की.
झालं.
इकडे बघ, मीठ लागले का? ए,
वा वा.
भूक लागली.
मीठ लागलं का?
अरे छान केलीस माय तू भेळ. मग कुणा कुणाला देतेस माय तू?
मी मम्मीला, आईला, पप्पाला.
होत ना ते.
पोहोचतात घे.
मोठे मोठे तोड.
का घेऊन येतो दोन आणि
हा काय आता जाऊ काय डबल?
आता ते सगळं वातड होऊन जाते.
आता जाय ना मी उद्या.
घेऊन ये जा.
हा हा मला माहित नाही.
भूक लागली जाईल. आणखी आणखी. राईट, बस ते टाकू.
कांदा.
बस झालं.
प्लेट काय आणले?
काय म्हणणार नाही कोण?
आता बघा खाऊन खाऊन बघा.
तुझ्या काय कोण?
मस्त,
मिरची चव नाही.
एकदम छान ती होत आहे.
चटका.
हे आमचे मामाचा मुलगा आहे आकाश सूर्यवंशी, पुण्याहून आले आहेत आणि हे आता आम्हाला भेळ करून खाऊ घालत आहे. तर पाहू त्यांची रेसिपी कशी होते.
उगाच म्हणतात ते.
बोर झाला त्याला खायला करा दुपारचं फराळ नाश्ता काय म्हणतात.
कसं झालं?
तर
शेताकडलं वातावरण,
काय काय टाकायचं मध्ये, काय काय टाकायचं मध्ये टाका आता, बनवा भेळ.
गावाकडलं वातावरण. काय काय टाकायचं ताडी तू सांग आता.
बरोबर, तिच्या मनानं करा आता.
भेळ बनवा, काय काय टाकायचं बनवा.
टाक, काय काय टाकायचं सांग.
टाका म्हणा.
कांदा टाकला का?
कांदा. आता
काय टाकता? मस्त मस्त, बस जास्त तिखट नका, ते तिखट करू नका, अगोदरचं लय तिखट चालतं.
आता नमक
कमी कर.
आता मी माझी भाजी झाली.
काय करड होऊन जाईल.
पप्पा पप्पा
नंतर टाकते.
टाकायचं तितकं टाक.
तिकडे पुण्याला स्वयंपाक लवकर होणार आणि हे असं करून खाता का?
हा असंच खाते मी.
शरीराला चटपट आहे.
सोयऱ्याला जरा
आता टाकायचे लिंबू.
चटक पटक खाऊन सवय आहे.
करा करा मिक्स.
आकाश मामाला काम लावता.
आता त्याला मिक्स करायचं.
आकाश मामाला
मिक्स करायचं,
हा
पप्पा आकाश मामाला कसं काम लावता?
करा मिक्स करा.
बघ बरं पुण्याचं भेळ
पण ह्याच्यात हळद पाहिजे होती आपल्याला.
आकाश मामाच्या हाताची चव
कसं लागतंय ते बघू का.
खूप द्या, ए खूप द्या.
हे चुप.
कालच म्हणतो बघ काल्या.
आमच्या इकडं असं भेळ कराय ना.
हा असं कराय ना.
काय माय
तू का काम करायला?
खायला तुला भेळ, तुला भेळ खायची नाही बा, हळद थोडं झालं असतं ते.
नाही, पप्पाला नाही, तुलाच एकटीला. काय आहे तुझा? हा, कसं आले?
हळद
मार खायचं काय?
काल्या रे उड्या.
तेल टाक, टाकू ना अजून.
हळद लिंबू आणून दे.
अरे हो.
माझं प्लेट दे, माझं प्लेट.
लिंबू टाका.
तुझं होय मग पान तुझं.
हा. मला माहिती आहे, फेकून दिला.
तू फेकून टाकलास माय आता. टाका.
त्यातलं दे नको म्हणलं, ते द्या म्हणलो.
तिला ते पुडा देऊन टाक.
आता आता बस झालं.
काय तिला ते पुडा देऊन टाक.
ते पाणी मला.
एक हे घे.
काय मजा उठा,
चा.
आलं नका
मजा उठा.
काय
पानं घ्या हो, ते मोठे मोठे घ्या बरं.
काय मोठे मोठे.
दोन अजून एक घे.
बस काय दोन
हा, बस झालं. अजून एक घ्या. हा, बस.
तीन बस काय.
हां, बकळ झाले. बस आहे, तिथं आहेत की, राहू द्या आता.
चला चला या. चल तू तीन बस झाले काय?
केली की चालू.
कुठं कांदा ठेवा, कुठं लिंबू ठेवा.
शिळी आली काय बघून येतो. बापू.
ये मला टाका की.
हा, तुम्हाला टाकतो मॅडम.
दरवाजा उघडा नाही.
बाहेरच आहे, मध्ये घेऊन नाही.
त्याला लवडे लई टाकला आणि मला थोडूच टाकला.
हा, तुला लई टाकतो की थांब.
तुला आवडतंय की ते?
अहो ते
आवडतंय.
कसं लागते? झालं.
त्या तुला इथं ये दे ना.
बस झालं.
डिझाईन नुसार.
मी एक खातो.
प्लेट कोणतं कुणाचं आहे?
हा, उभं वडा.
मी वाला. मी वाला.
बस देऊन टाक दुसरं.
देऊन टाक मग. तू हे घे.
इथे काय तिथं होते.
टाकून टाकला.
मला.
तुझं तिथं आहे.
घ्या. हा, चला सुरू करा. खा.
ठीक आहे
1 2 3 4 5 6 8 9 12.
घे.
माझं इथला कडच आहे वाटायला.
इथं होय, यायचं होय, यायचं होय, जेवणला दे.
ते काय
तुझ्याच कुठं एक पान कमी नाही का ते?
कोणाला कसला?
हा कसला?
एक पान कमी पडलंय.
हे काय तोंडाला आहे बघा भारी.
कुठं आहे रे?
मोठं घ्या हे चांगलं.
तोंडावरलं.
हे काय?
इथं इथं हे तसं हे शेंड्यात
हिंग ये समोरलं, हिंग ये.
हे
हा.
वरलं त्याच्या.
हे
हा, कसले पान आणा.
चल आईला घे.
आईला
चला या लवकर.
काय मस्त दिसत येत पान, मस्त नंबर एक.
तू तिकडेच जा, तिकडेच बरी आहेस तू.
घ्या दाजी, घ्या दाजी म्हणून म्हण त्याला एक बार.
हा, दाजी काय म्हणणं, आम्हीच घेतो आता.
मध्ये मोमध्ये द्या.
एकूण एकाला म्हणा घ्या दाजी, घ्या दाजी म्हणून.
मी सांगितले हे काय करतो शिपाई बघ.
तसा वाढून घ्यायचा.
तुमच्या संग
<laughs>
तुला तेवढं येतं बघ ते अजून.
तू मावजी वैग.
घ्या दाजी, चालू करा.
घ्या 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 दाजी घ्या.
आणि कसं झालंय सांगनाच गेल्या.
खाऊ तर घ्या.
मी खाल्लं, मी कसं सांगतो?
वा, एकदम मस्त.
एकच नंबर.
पिऊ कसं लागायलंय?
नंबर झालं की.
छान.
लय भारी.
छान झालं हो.
यमी यमी.
छान झालं.
मिरची पिऊ.
थर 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 थर. हट.
तू बोलणार झाली.
त्या दिवशी लई बोलले.
तिखट झालं थोडं. नाही आलं का ते? आलं काय? खायला कशी आहे?
मी तू कशाला टाकले?
चांगलं चांगलं खा ध्यानाने.
कसं लागायला तिला अजून?
अरे कोण खायला नाच होतात.
घे की थोडे घे.
घे.
मग
अरे घे रे.
घे.
हां.
तुझ्या ताईला दे, ताईला द्या.
नको बघ.
थोडं थोडं घ्या, थोडं घ्या.
अरे घे ना, घे.
असं तू खावायला लागेल.
अरे खा रे, कोण खाणार आहे ते?
तिनं खाय ना ते.
हां.
तू म्हण.
कोण?
वरून प्यालीस नाकात जाईल पाणी.
आकाशला म्हणाला. गोर.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. का
तर तुम्हाला दुपारची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
का म्हणा.
केला सर. बघा नाही.
सगळ्यांना रेसिपी बनलेली खूप छान बनलेली आहे आणि एक वेळेस तुम्ही पण ट्राय करून बघा रेसिपी कशी वाटते.
काय तिकडे लागले?
थोडं थोडं.
चिमणी उडून गेली, मला खायचं जायचं नव्हतं एला.
पूजा, चहा करून आण बरं. इकडून पाणी पडतंय, आता चहा पिऊया गरम गरम.
काय?
तुला काय खायचंय? चहा,
भजे.
भजे,
भजी खायचं. आतू पप्पा, पप्पा,
बिस्किट म्हणाला. बरं, बिस्किट खायला. बरं
बिस्किट खायचे.
ए गोबऱ्या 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 बाबा,
तुला काय खायचे?
खावड्या खावड्या म्हणायचं.
चहा सोबत बिस्किट खायचे?
हा भजी खाणार नाही.
जा बिस्किट.
संपून गेले.
बरं चला आता मग जाय.
जा बिस्किट आण ना, आपण चहा पिऊया आता.
बिस्किट आण जाय.
चहा म्हणलाय त्यानं आवाज देऊन सांगलाय बाळक्याला.
काय म्हणून
आवाज बंद कर का तुझा.
करा
का
तिला बंद करा बरं.
काय काय
उगा म्हणलं.
काय उगा म्हणलं गं?
तर चला बघूया आपण आबाळ. हा बा बा बा, अरे अरे अरे
अरे बाळा, काय आबाळ इथंच बघायला तिकडे गेला शेताकडं, कापूस सगळा वाया.
अरे, शेताकडे जायला कुठं जाऊ द्यायला 2 दिवस आला उघडच नाही गेले पाणी.
अरे शेतकऱ्याची वाट लागून गेली की आता.
बघ काय आबाळ.
पाणी आलंय.
दारूचा वास आला.
हा
दारूचा वास आला कोणता बसतो तिकडे. वारण आलाय की आला की
काय मिळणार?
आला आला. चला वारं सुटलंय घरात चला. बघा किती मोठं पाणी आलेलं आहे, जोरदार पाणी पडायला इकडं तिकडं. तर अशा थंडगार पाण्यामध्ये गरम गरम चाय बिस्किट खायला.
हात लावू.
कापूस किती खराब आला तिकडे. ते 2 दिवस झाले उघडच नाही गेले, काय नाही उगाच पडायला तुमच्या काय कापसाचा लागला.
ऊन पडले काय?
मी येत आलो.
हा.
मला येत नाही. मला
छी घाण.
उठ.
खेत
घाणेरडी कुठली. उठ.
बसायला उठ उठ उठ.
ना.
उठ बाय उठ.
उठ ना.
घाण झाले, खासते पायाला खासते, उठ.
अंग खासते, उठ.
त्याचं कसं धिंगाणा.
डोंगर बघायला.
उठता ना गेले हात देऊ.
नको.
मजा आली की. घाण आहे ग पिवड. कशी मज्जा आली हे की, छान वाटायला. हा.